परीचे पप्पा, भेटली मग आजची सुट्टी तुम्हाला?
हो रिंकू, भेटली ना सुट्टी, आजची सुट्टी भेटली एका दिवसाची. काय प्लॅनिंग आहे मग आजची, कुठं जावाचं आहे घुमाले?
घुमाले काय, दीक्षाभूमीवर जाऊ म्हटलं घुमाले.
बरं ठीक आहे ना, चाललो जाऊ. करा मग तुम्ही लवकर लवकर कामं करा अन चला मग.
ठीक आहे ना, लवकर लवकर कामं करतो. अन काय बनवू मग आता स्वयंपाकात, सांगा ना तुम्ही.
बनव ना आता तुझ्या मतानं काही बनव.
काय बनवू? वरण भात भाजी पोळ्या, वरण भात भाजी पोळ्या तेच बनवणं चालू आहे. काय तेच तेच बनवू काय?
काय रिंकू, काय गोल गोल घुमून राहिली तू? सांग ना काय खावायचं आहे. हा खावाले मनही आहे काय? सांग काय बनवतो, आणून देतो मी. हा पालक पनीर बनवत असन तर पालक आणून देतो, पनीर आणून देतो. हा आणि चिकन बनवायचं असन तर चिकनही आणून देतो. सांग बरं काय पाहिजे?
नाही व, चिकन नाही. दीक्षाभूमीवर चाललो घुमाले ना, काय चिकन खाऊन चालता काय तिथं? मस्त पनीर घेऊन या, पालक पनीर बनवतो. पनीर घेऊन या, चिकन पाहू एखाद्या दिवशी.
बरं ठीक आहे ना, आणून देतो मी. पटकन जातो दूध डेअरीत आणि घेऊन येतो पनीर. किती काना लागन?
घेऊन या ना तुमच्या अंदाजानं, तुमच्या मतानं घेऊन या.
बरं, पालक पनीर मसाला आहे का तेही आणा लागन?
आहे ना, मसाला घी आहे, फक्त तुम्ही पनीर घेऊन या.
बरं आणतो आणतो.
दादा डोकं दुखते, लय जोरात डोकं दुखून राहिलं, डोकं दाबून द्या दादा, डोकं दाबून द्या.
हो दाबूनच देतो, दाबूनच देतो. झेंडू बाम लावून देऊ का डोक्याले? हा लावून देऊ का?
नाही दादा, झेंडू बाम नका लावून देऊ, विक्स पा, विक्स असेल तर लावून द्या, झेंडू बाम नाही लावत मी.
बरं 2 मिनिट थांबतो, 2 मिनिटात विक्स पाहतो मी आणि लावून देतो. कुठं हाय का हाय काय माहीत, कुठं ठेवून देते ना काय ठेवून देते विक्सची डब्बी. आता लहानशी डब्बी कुठं पाहू मी एवढ्या मोठ्या घरात? घरी शांती नाही आहे ना सुनबाई नाही आहे, त्याले बरोबर माहीत राहते कोणती वस्तू कुठं राहते तर. आता कुठं पाहू मी?
दादा लवकर पहा ना, लवकर पहा ना, विक्सची डब्बे लावून द्या आणि मालिश करून द्या, लय डोकं दुखून राहिलं. दादा आईले फोन लावा बरं, आई संग बोलतो मी, आजी संग बोलतो. बोलावा ना घरी, आईले बोलावा, आजीले बोलावा.
हो रे पाहतो पाहतो, 2 मिनिट थांब ना, पाहतो मी तिकडच्या रूममध्ये जाऊन पाहतो, आणतो डब्बी पाहून. पूर्ण घर शोधून काढलं पण विकची डब्बी काही दिसली नाही. कुठं ठेवली काय ठेवली काय माहीत.
<laughs> दादा डोकं दुखते, दाबून द्या ना तुम्ही, दाबून द्या.
थांब तू रडू नको, एक काम करतो मी, पटकन दुकानात जातो आणि घेऊन येतो विकची डब्बी आणि गोळी घेऊन येतो. आ डोक्याची गोळी.
नाही दादा जाऊ नका, भेव लागते मले, मला सोडून नका जाऊ, मी एकटा नाही राहत घरी, मला भेव लागते, इथंच थांबा तुम्ही, तिकडे नका जाऊ, घरातच थांबा.
हा तिच्या तर आता ह्या म्हणते मले सोडून जाऊ नका, प्रकाश गेला कामाले. आता याले पाहू मी का तिकडे गोळी आणायला जाऊ दुकानात, काही समजून नाही राहिलं मले.
<laughs> दादा लय जोरात डोकं दुखते, दाबून द्या ना, या ना बसा ना, इथनं दाबून द्या ना डोकं.
हो हो दाबून देतो दाबून देतो.
दादा चांगल्यानं दाबा, चांगल्यानं दाबून द्या, लय डोकं दुखून राहिलं.
अमाय यायचा फोन काय म्हणते आता हे? हॅलो, हा बोला, काय म्हणता?
शांते, लय झालं आता घुमून फिरून लय झालं, या आता तुम्ही आजच्या आज या गावाले.
लय झालं म्हणजे काय म्हणून राहिले हो तुम्ही, काय बोलून राहिले? कायचा राग गी आला काय माया? आ काय केलं मी सांगा ना, कोणत्या गोष्टीचा राग आला तर? आ काय झालं?
काय झालं म्हणतं, किती दगदग होऊन राहिलं मला इकडे. हा घरचे कामं करा, याले पा, वावरात जा, वावरातले कामं करा, तिकून आल्यावर अजून घरचे कामं करा. हा किती दगदग होऊन राहिलं म्हटलं मले. आणि त्याच्यातल्या त्याच्यात यानं आज सकाळपासून परेशान करून ठेवलं मले. डोकं दुखते दादा, डोकं दुखते दादा. काय माहित काय झालं तर अचानकच ताप आला त्याले.
ताप आला त्याला? काहून काय झालं?
काय माहित, सकाळी चांगलाच होता, प्रकाश होता तेव्हा चांगलाच होता, चांगला बोलला गिल्ला, आणि आता म्हणते डोकं दुखते डोकं दुखते, रडायला लागला.
अव डोकं दुखते तर झोप गी नसन झाली त्याची. आ झोप नाही हो त्याच्याने डोकं दुखते, नाही तर मग मोबाईल जास्त पाहत असन तो. आ तर मोबाईल नका पाहू देऊ. आ मोबाईल पाहिला नाही डोकं दुखते ना.
नाही नाही शांते, मोबाईलचा विषय नाही आहे. आ मोबाईल कुठं आहे त्याच्याजवळ? मोबाईल नाही आहे, पण डोकं दुखून राहिलं त्याचं. माहित नाही कायच्यानं डोकं दुखून राहिलं आता तर. आणि तापही आला त्याले, आणि भिवूनही राहिला तो, भेव लागते भेव लागते असा म्हणते.
भेव लागते त्याला? तापच आला असन मग याले, होऊ शकते झोपीत गी भेला असन तो. आ होऊ शकते झोपीत भेला असन तो, त्याच्यानं होय त्याले ताप आला. अन तुम्ही हाय ना घरी, मग लक्ष नाही ठेवता येत काय बरोबर? 2-4 दिवसासाठी पाहून पाना या, तिकडे बरोबर राहू नाही देत.
रावाची गोष्ट नाही आहे, तुम्हाला तर म्हटलं 8 दिवस काय 15 दिवस राहा, पण याले घेऊन झाले पाहिजे होतं ना संग. हा याले इकडे आमच्या भरोश्यावर सोडलं आणि तुम्ही चालल्या गेल्या.
काय म्हणते आता गण्या, रडून राहिला काय?
घे ना बोलून घे ना त्याच्या संग, त्याच्याजवळ बसलोय मी, घे बोलून घे.
बरं द्या फोन.
आजी डोकं दुखते, आजी ये ना घरी. आई कुठं आहे? आई संगही बोलायचं आहे. या ना तुम्ही, कधी येता? आजी हातपाय बी दुखते आजी.
रडू नको रडू नको, काही नाही हो, दुखतच राहते बेटा. हा जास्त नाही खेळा लागत, तू जास्त खेळला असन त्याच्यानं दुखत असन हातपाय. रडू नको मा, रडू नको, येतो मी, येतो आजच येतो.
अन शांते, विकची डब्बी कुठं ठेवली? पूर्ण घर शोधून काढलं मी, पण मले विकची डब्बी नाही दिसली. हा कुठं ठेवली आहे म्हटलं विकची डब्बी, लावून देतो याले.
विक्सची डब्बी का प्रकाशच्या बेडरूम मध्ये जा आणि जिथं लक्ष्मीचे दवाई गोळ्या आहे ना त्याच्यातच आहे विक्सची डब्बी. जा मग आता पटकन जा प्रकाशच्या बेडरूम मध्ये आणि घेऊन घ्या विक्सची डब्बी आणि लावून द्या त्याले. काय तुम्ही बी कुठं पाहता?
कुठं पाहता म्हणजे कुठं पाहिन, पूर्ण घर शोधून काढलं मी. आता मला थोडी माहीत आहे का त्याच्यातच विक्सची डब्बी ठेवली म्हणून. हा आता ते सगळं तुम्हाला माहीत राहते घरचे कामं.
आजे ये ना घरी नाही येत काय? ये ना आजे, भेव लागते मला, ये ना.
रडू नको, येतो मी, येतो, आजच येतो, करतो मी तयारी करतो आणि येतो.
येऊन राहिला मग आज?
हो ना हो, येतो ना. आता त्याला ताप गीप आला तर काय पाहून मनच करत राहीन काय? हा घुमणं फिरणं नंतरही होते, पहिले तब्येतीले पाहा लागते. येतो आम्ही, येतो येतो आम्ही 12-1 वाजेपर्यंत.
बरं ठीक आहे, या मग.
हो हो, पहा त्याले थोडंसं पहा मले येपर्यंत. हा मालिश वालिश करून द्या आणि गोळी घेऊन या सुभाषच्या दुकानातून, डोक्याची गोळी ठेवतेस तो.
पाहतो ना आता मी एखाद्या पोराले पाहतो आणि पाठवतो दुकानात. आता ह्या तर काही जाऊ नाही देत मले, भेव लागते दादा आणि भेव लागते दादा. तर पाहतो मी एखाद्या पोराले आणि पाठवतो मग.
बरं ठीक आहे, ठेवतो फोन. बबिता, रिंकू, बबिता, काय झालं आई? अहो आज जा लागते आपल्याला गावाले अर्जंटमध्ये. काहून नाही, काय झालं अचानक अर्जंटमध्ये जावं लागते? काय झालं म्हटलं? कोणी पाहुणे वाहुणे आले काय आपल्या घरी? नाही व, पाहुणे घेऊन नाही आले आपल्या घरी. गण्याले ताप आला, डोकं दुखते, हातपाय दुखते आणि तापही आला म्हणते, आणि भेऊनही राहिला तो तापात. काय बोलताय, खरंच ताप आला त्याले? हो न व, आत्ताच बोलली मी मोबाईलवर, यायचा फोन आला होता, म्हणे भिवूनही राहिला म्हणे तो, त्याले तापही आला म्हणे, डोकंही दुखते आणि हातपाय दुखते. आणि त्याले म्हटलं का बस बाई इथं, मी दुकानात जातो आणि गोळी आणून देतो, तर ऐकून नाही राहिला म्हणते, दादा जाऊ नका तुम्ही, भेव लागते मले, इथंच थांबा, मये डोकं दाबून द्या, हातपाय दाबून द्या, असा म्हणून राहिला तो. अन त्याचे बाबा ते असन ना घरी? नाही ना, तो सकाळीच गेला म्हणते कामाले, तेव्हा तो चांगलाच होता म्हणते, प्रकाश होता तेव्हा, नाही तर तो गेला असता काय? प्रकाश गेला असन कामाले आणि मग याचं झालं असन नाटक चालू. अमाय बाई पाय, आज मस्त प्लॅनिंग केली होती घुमाले जावाची, आणि यायनं आज सुट्टी बी घेतली, आज आपण घुमाले जाऊ म्हणून, दीक्षाभूमीवर जाऊ म्हटलं घुमाले. राहू दे रिंकू, राहू दे आता, पहिले त्या पोराले पाहतो बाप्पा काय झालं ना काय नाही. इकडे या पण टेन्शनच राहते तिकडचं. दीक्षाभूमीवर जाऊ लेकाले, एखाद्या वेळेस येईन आम्ही तेव्हा पाहून घेईन. तसंही मना पाहिलंच आहे. पाहिलं तर आहे आई, पण आता तुम्ही आल्या होत्या तर जाऊ म्हणत होती, अन काल यायले सांगितलं होतं का सुट्टी घेजा बा म्हटलं, उद्या मस्त जाऊ घुमा फिराले, तर आज त्याही नाही सुट्टी घेतली अन घरीच आहे ते. अव बरोबर आहे, पण आता समोरचं काय होईन कोणाला माहीत राहते काय? हा आता आज जाऊ बा घुमाले, पण पाय ना आता अचानक वेळेवर फोन आला तर आम्हाला तर जाच लागन गावाले. तर बनव मग लवकर लवकर स्वयंपाक बनव आणि निघून जाऊ मग 10 वाजता.
काय हो एवढ्या लवकर चालले तुम्ही? काही बनवाले नाही भेटलं मले, घुमण्या घुमण्यात राहिलो आपण तर. राहू दे ना, खाणं पिणं काय होतच राहते. आ आता बनवलं पाहिजे असं आहेच काय? आता आम्ही आमच्या घरीच बनवून खाईन. राहू दे आता, तू काही बनवू नको वेळेवर. बनव बेसन पोळ्या बनव आणि चाल मग जेवण करून. नाही हो आई, बेसन पोळ्या काय, पनीर आणायला गेले हे पालक पनीरची भाजी बनवतो. हा मस्त पोळ्या टाकतो आणि भात बनवतो, मस्त जेवण करून जा. नाही ना हो, तिकडे काय करते ना काय नाही. हा मायावर ओरडून राहिले तुम्ही, मस्त जाऊन बसले, मस्त घुमून राहिले, मस्त फिरून राहिले, आणि इकडे म्हणते माया मागं दगदग आहे, माया मागं टेन्शन आहे. किती बोलले मला ते बाबा. म्हणूनच तर आई घेऊन यायला पाहिजे होतं त्याले, तर तुहीच गलती आहे ना. असं आहे मग त्याले मी चांगल्यासाठी ठेवलं. हा शाळेत जाईन बा पोरग, शाळेत जाईन बा पोरग. हा आणि सगळे मलेच म्हणते का तुही गलती आहे, तुही गलती आहे, शांताबाईनं नेलं नाही आणि शांता मावशीनं नेलं नाही. बरं जाऊ दे बबिता, जास्त टेन्शन नको घेऊ, कर लवकर लवकर तयारी कर आणि चाल. ते काय कोणते काय कपडे भरायचे, हा ठेवठाव कर आता लवकर. हो वहिनी करा तुम्ही बॅग पॅकिंग करा, मी स्वयंपाक बनवतो, लवकर बनवतो, टाईम नाही लावत मी. भात अन पोळ्या बनवून घेतो आणि ते आल्यावर काय भाजीच बनवायची राहते.
अमाय, बबिताले काय झालं? काय हो शांताबाई, काही बोलली काय तू बबिताले? काहून नाराज दिसून राहिली हे? काही बोलल्या काय तुम्ही दोघे मायले की?
नाही नाही मावशी, आम्ही काय बोलन वहिनीले, वहिनीले घे नाही बोललो आम्ही.
तुम्ही नाही बोलल्या तर हे काहून नाराज आहे मग? काय झालेले बबिता, काय झालं? काही म्हणते काय शांताबाई? काय म्हटलं सांग बरं. हा अशी कशी बोलते शांताबाई तुला? सांगतो मी तिले. सांग, काही म्हटलं काय शांताबाई ना?
नाही मावशी, काही नाही म्हटलं आईनं.
काय झालं मग, काहून नाराज आहे? काय झालं रिंकू, सांगा ना मले, काय झालं काय नाही तुमच्या गोष्टीचं. हा काय झालं सांगा.
मावशी काही नाही झालं, आई नाही बोलली आणि मी नाही बोलली. आता बाबाचा फोन आला होता तर गण्याले बरं नाही वाटून राहिलं, त्याच्यानं वहिनी थोडीशी नाराज झाली.
हा काय काय झालं गण्याले?
ताप आला त्याले आणि भिवून राहिला म्हणते तो, भेव लागते म्हणते त्याले एकट्याले.
अहो तर तो झोपेत गी भेला असन, झोपेत भेते ना लेकरं तेव्हा त्याले ताप येते.
हो तर आज जाऊ म्हटलं गावाले, कर लवकर लवकर तयारी, जेवण करू आणि चाललो जाऊ.
बरं ठीक आहे ना, चाललं जाऊ. बबिता टेन्शन नको घेऊ, हा काही नाही होत, चाललं जाऊ आपण, मग घेऊन जातो त्याला दवाखान्यात.
हो मावशी.
बाई रिंकू, काय बनवा लागते सांग, लवकर लवकर बनवू लागतो मग मी स्वयंपाक लवकर बनन.
एक काम कर मावशी, पालक साफ करून देतं काय? हा तेवढं काम कर माया.
बरं ठीक आहे ना, करून देतो.
घ्या मग लवकर लवकर कामं करा, जेवण खावण करा आणि निघा मग. हा 10च्या एसटीनं चाललो जाऊ, तर 12 12:30 वाजेपर्यंत पोचून जातो गावात.
ठीक आहे ना शांताबाई, एकच्या पहिले पहिले पोचून जातो आपण.
हो हो.
अमाय बाई, आले काय पाहुणे? लवकरच आले. काकाजी तर म्हणत होते 8-15 दिवस येत नाही. शांता काकू आले काय?
हो हो आली ना, तुम्हाला आठवण येते, काकू कधी येते, काकू कधी येते. आली ना, तुम्हीच तर नाही राहू देत मले.
<laughs> काय काकू?
लवकरच आल्या काकू.
काय करा बा आता, तुम्ही वरच्यावर वरच्यावर आठवण करता, त्याच्यानं या लागलं.
खरंच सांगा ना, कशा काय आल्या म्हटलं? काकाजी तर नाही म्हणत होते, अजून 8-10 दिवस येत नाही म्हणे.
अहो ह्या गण्याच्या यानं या लागलं आज आम्हाला, नाही तर आज तर आम्ही मस्त घुमाले जाणार होतो दीक्षाभूमी पावाले.
काहून काय झालं गण्याले? काल तर चांगलाच होता तो, आज काय झालं?
काय माहित बिचारे काय झालं ना काय नाही, तर ताप आला त्याले आणि घेऊन राहिला म्हणते तो, त्याच्यानं या लागलं आम्हाला अर्जंटमध्ये.
हा काय, तर दवाखान्यात गी नाही नेलं मग त्याले?
नाही ना, नेवाच आहे आता, प्रकाश गी आला म्हणते घरी, आता आम्ही जातो, मग पाहतो त्याले काय झालं काय नाही आणि घेऊन जातो दवाखान्यात.
काकाजीनं काही सांगितलंच नाही आम्हाला. हा, सांगायला नाही पाहिजे काही इच्छा इथं, ये बाई प्रीती थोडीशी पाय का काही म्हणून काहीच नाही सांगत.
हा, त्याले वाटते काय कोणाले त्रास द्या, कोणी घरी राहते नाही राहत. हा आता कोणी कामाले जाते कोणी वावरात जाते ना, काय सांगत, त्याच्यानं सांगितलं नसन. बरं ठीक आहे, येतो मग.
बरं या मग.
गण्या
झोपलाय तो बेडरूम मध्ये.
लागली त्याला झोप? मग आणि तो डोकं दुखते डोकं दुखते रडून राहिला होता, आता झोपला काय?
झोपला नाही आहे तो, लोटला आहे.
आला प्रकाश?
नाही, येवाच आहे, रस्त्यानं आहे तो. आत्ताच फोन लावला होता मी त्याले, येतो म्हणे बाबा, 10 मिनिटात पोचतो म्हणे घरी.
हा काय, पण काय झालं त्याले, भिवून काऊन राहिला तो? आ कुठं झोपला होता रात्री? त्याच्याजवळ नाही झोपतायत काय तुम्हाला?
कुठं झोपला होता म्हणजे घराच्या बाहेर थोडी होता तो, घरातच झोपला होता ना.
अहो पण लेकरावर लक्ष ठेवा लागते. आ तुमच्या भरोशावर लेकरं टाकून जा तर तुम्ही असे करता, नाव पाहणं नाही होत तुमच्या नवी, 2-4 दिवसासाठी जात.
आई, आजी.
हा आली. गण्या काय झालं मा, काय झालं बाबू?
आई, डोकं दुखते, थंडी लागून राहिली.
बरं रडू नको रडू नको, आपण दवाखान्यात जाऊ आता. ते बाबा येते मग दवाखान्यात जाऊ आपण, रडा नाही लागत.
मला काहून नाही नेलं आई तुमच्या संग? मला काय इथं ठेवलं होतं तुम्ही एकट्याले? मस्त गेल्या तुम्ही आत्याच्या गावाले, मस्त घुमता, मला एकट्याले ठेवलं.
अरे आता नाही ठेवणार, ह्या वेळेस ठेवलं आता नाही ठेवणार. हा पुढच्या वेळेस संग घेऊन जाईन, ठीक आहे?
जाय आजी, तूच वय, मला नाही नेणारी. तूच तर वय लपून गेले, मला शाळेत जाऊ दिलं ना, चालल्या गेल्या. मी बोलतच नाही आता तुमच्या संग, आजी संग तर बोलतच नाही मी, कट्टी करतो आजी संग.
काय झालंय, काय झालं गण्याले?
काही नाही रे, ताप आला त्याले, तर घेऊन जाय दवाखान्यात, दाखवून दे डॉक्टरले.
बरं ठीक आहे ना, घेऊन जातो. चाल मग बबिता, चाल लवकर चाललो जाऊन दाखवून देऊ.
हो येतो. पाणी घेऊन जातो संग, हा ताण लागन तर पाहिजे. हो आई.
बबिता घेऊन ये मग त्याले बाहेर, मी गाडी काढतो.
हो हो घेऊन येतो.
टेन्शन नको घेऊ हं. काही नाही झालं त्याले, काही नाही झालं. घेऊन जाय त्याले दवाखान्यात आणि दाखवून दे डॉक्टरले. कायले टेन्शन घ्या लागते? हा आता आली ना, पाहिलं ना डोळ्यानं त्याले, चांगला असतं बोलून राहिला तो. आ चांगलाच बोलून राहिला ना.
नाही तर काय मग, टेन्शन नको घेऊ, काही नाही झालं त्याले. जाय घेऊन गण्या, जाय दादा जाय, आई संग जाय बरं.
नाही बाई, नको जाऊ. हा, काम नाही आहे तिथं. मी येतो, मी येतो, इथंच थांब घरी. जाऊ नाही आई संग. इंजेक्शन देते डॉक्टर, इंजेक्शन देईन मग. जायचं का इंजेक्शन घ्याले? हा, तर जाऊ नाही मग.
बबिता, ये ना.
जाय हो बाई बबिता, घेऊन जाय त्याले. आवाज देते प्रकाश.
गण्या, चाल ना बाबू, चाल दवाखान्यात चाल. पाण्याची बॉटल घेऊन जाजो आठवणी ना, नाही तर भुलशीन. नेतो आई, नेतो, घेऊन जातो. जा मग, अन बरोबर सांगतो डॉक्टरले. हा, डोकं दुखते म्हणा, हातपाय दुखते, तापही आला अन भेते तेही सांगजो, भेव लागते म्हणा त्याला एकट्यात.
हो हो, सगळं सांगजो मग, डॉक्टर बरोबर दवाई देते.
हो हो, सांगतो मी, सगळं सांगतो, बरोबर सांगतो.
चल मग शांताबाई, मी जातो आता घरी. आली तर सरळ इकडेच आली गण्याले पावाले, काय झालं ना काय नाही, काय झालं ना काय नाही.
हो ना, किती दांदरून टाकलं आपल्याला, लवकर ये लवकर ये, मग भेटते न असं न तसं.
चंद्रकला, पण तो होताच तसा होता ना. दादा कुठं जाऊ नका, भेव लागते, दादा कुठं जाऊ नका, भेव लागते. मले घराच्या बाहेर नाही जाऊ दिलं त्यानं. आणि घरात लेकराले बरं नाही वाटलं म्हणजे मले तर चांगलंच नाही लागत. त्याच्यानं या म्हटलं तुम्ही आजच्याच या आणि पहा त्याले, घुमणं फिरणं काय होत राहते आरामात.
हो भाऊजी, ते तर आहे, घुमणं फिरणं आरामात होते, पण रिंकूचं मन राहिलं आज. आज जवळीनं सुट्टी घेतली होती, जाऊ म्हणे घुमाले, आणि आम्ही इकडे आलो.
हो काय, घरी होते काय आज बुवा?
हो, घरीच आहे ना, आजची सुट्टी घेतली त्यानं. वेळेवर मग काय बनवू काय नाही, काय बनवू काय नाही, तर पालक पनीरची भाजी बनवली, भात अन पोळ्या, जेवण केलं आणि आलो मग.
हो काय, जाऊ द्या, झालं ते झालं, पुढच्या वेळेस चालले जा मस्त.
पाहा लागन आता, टाईम काढा लागन. येतो मग शांताबाई मी.
बरं, ये मग.